हा मुद्दा काढण्याची काय गरज औरंगजेबाच्या कबरी बद्दल अजित पवारांचं विधान भूमिका मांडत चर्चेला दिला आता पाहूयात सविस्तर बातम्या औरंगजेबाच्या कबरीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे त्यांनी असं जुने मुद्दे काढण्याची गरज नसल्याचं सांगत त्यांनी देशासमोरील च्या महत्वपूर्ण मुद्द्यांकडे लक्ष वेधलं असल्याचं प्रतिपादन माध्यमांशी बोलताना केलंय मला एक कळत नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराज आपल्याला सोडून सोळाशे ऐंशीला गेले सोळाशे तीसचा त्यांचा जन्म सोळाशे ऐंशीला ते गेले आता हा सगळा काळ ऐंशीला गेल्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत आता ही समाधी काय आज आहे का त्याच्यावर संयुक्त महाराष्ट्राचा मंगलकर चव्हाण साहेबांनी आणला चव्हाण साहेबांच्या पासून आत्ताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेग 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 वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले अनेक राष्ट्रपती रायगडला येऊन गेले अनेक वेगवेगळे वेग राजकीय नेते येऊन गेले आता मधीच कुठले ना कुठले मुद्दे काढले काढले जातात त्या मुद्दा मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे पण माझं स्वतःचं मत असं आहे की ज्याच्यातून नवीन प्रश्न निर्माण होतील आज आपल्या सगळ्यांच्या समोर जगाच्या देशाच्या राज्याच्या समोर एआयचा प्रश्न आहे कृत्रिम बुद्धिमत्ता बजेटमध्ये देखील मी त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बद्दल बोललेलो आहे आपण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे ॲग्रिकल्चर क्षेत्रा कृषी क्षेत्रामध्ये देखील त्या रस्त्यांनी गेल्याशिवाय गत्यंतर नाही त्याशिवाय माझ्या शेतकऱ्याची पाण्याची बचत होऊ शकत नाही खताची बचत होऊ शकत नाही उत्पादन वाढ होऊ शकत नाही आणि जमिनीचा पोत पण चांगला राहू शकत नाही हे असे अनेक कंगोरे त्याला आहेत त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही महत्व देतोय त्याच्याकरता लवकर काही कॉन्फरन्स घेता येईल का ये काही का ये बाबतीमध्ये त्याचं संशोधन मोठ्या झालं आहे मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या रस्त्याने कसं आमचा कापूस सोयाबीन ऊस केळी वेगवेगळ्या फळबागा धान अशी वेगवेगळी वेग पिकं घेणारा इवन कांदा असा पिकं घेणारा आपला महाराष्ट्रातला शेतकरी आहे त्याला कशी मदत होईल आणि त्याच्यातून हे जे आपल्याला ऐकावं लागतं वाचायला मिळतं की बाबा शेतकऱ्यांनी इथं नावमेद ना होऊन आत्महत्या केली त्यांनी आत्महत्येपासून त्याला परावृत्त करणं आणि त्याचं शेतीवाडी त्याचं कुटुंब व्यवस्थितपणे चालेल आणि त्याच्या मुलाबाळांचं लग्न कार्य आणि शिक्षण व्यवस्थितपणे होईल अशा या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं भागवल्या जाऊ शकतात आणि त्यामुळं जगाने पण हे तंत्रज्ञान एक्सेप्ट केलेलं आहे फक्त मी उदाहरणाखात शेतीचं सांगितलं पण ते सगळ्याच क्षेत्रात आहे काल पण एक चर्चा आमच्या इथं आंबेगाव मंचरला झाली सगळे पत्रकार मित्र होते तिथं पण वेगवेगळ्या संपादकांनी पण तिथं सुतोवाच केला की ह्याच्यामध्ये पण ए आयचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे असं कुठलं क्षेत्र आता मला नाही वाटत राहील की ज्याच्यात आता ए आयचा वापर नाहीये काळानुरूप आपल्या बदलायचं असतं आणि तसे निर्णय घ्यायचे असतात तसं सर्वांना पुढं घेऊन जायचं असतं ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका